shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या चौदा जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. चौदा जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे दहा वाजून सात मिनिटांनी होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात, जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला तीन शुभयोग तयार होत आहेत: ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंत पटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामांमध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्येही सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनात वाढ होते, त्यासोबतच सुख समृद्धी येते. हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे, पण जी सुपारी आपण घेणार ती नवीनच अगो असावी. अगोदर पूजेमध्ये वापरलेली आपल्याला सुपारी घेता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला एक विड्याचं पान, ज्याला खाऊचं पानसुद्धा म्हणतात, ते घ्यायचं. हे पानसुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. आता आपल्याला एक तामण घ्यायचं. तामणामध्ये आपल्याला या सुपारीला ठेवायचं आणि तिला जलाभिषेक करायचा. अकरा पळी पाणी आपल्याला सुपारीवर अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर या सुपारीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचंय. आता आपल्याला जे विड्याचं पान घेतलंय त्या विड्याच्या पानावर आपल्याला कुंकुवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाका, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध तयार करायचं आणि आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात, या बोटानेच आपल्याला त्या विड्याच्या पानावर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडीला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला हे विड्याचं पान ज्याच्यावर आपण स्वास्तिक काढले ते ठेवायचं, त्यावर आपल्याला ही सुपारी जी आहे ती ठेवायची आणि ही प्लेट उचलून आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. आता या सुपारीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये अकरा पांढरे तीळ घ्यायचे आहेत, अकरा काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एक छोटासा गुळाचा खडासुद्धा घ्यायचा आहे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि तसेच तिळांना दारिद्र्यनाशक सुद्धा म्हटलं जातं. या वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या सुपारीवर अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हात जोडून आपल्या आयुष्यामध्ये असणारी जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करून घ्यायची आहे. आता रात्री जेव्हा चंद्रोदय होईल त्यावेळेस आपल्याला एक कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अकरा काळे तीळ, अकरा पांढरे तीळ आणि थोडंसं गुळाचा खडा जो आहे तो टाकायचा आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं म्हटलं जातं, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो व्यक्ती चंद्रदेवाची पूजा करतो आणि आपल्या मनातली इच्छा बोलतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. आता जी सुपारी आपण गणपती बाप्पांसमोर ठेवली ती संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायची. दुसऱ्या दिवशी स्नान करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर ही सुपारी तिकडनं आपल्याला उचलायची, एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला तिला बांधायची आहे. आता ही सुपारी तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा अगदी तुमच्या घराच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा जर तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकतात, कारण या सुपारीवर आपण सेवा केलेली आहे त्यामुळे ती अभिमंत्रित होते आणि अशी ही सुपारी आपल्याजवळ असल्यामुळे आपल्याला सर्व कामांमध्ये यश हे मिळायला लागतं. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात आणि आपल्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.